अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती आता काही दिवसातच येऊन ठेपलेली आहे आणि live marathi परिवाराच्या वतीने आम्ही कोल्हापूरसह पंचक्रोशीत असणाऱ्या विविध दत्त मंदिराची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. दत्त गुरुचरित्रामध्ये आणि दत्त संप्रदायामध्ये महत्त्वाचं स्थान असणारं 3.5 शक्तिपीठाच्या पैकी एक असणाऱ्या या दत्त भिक्षालिंग मंदिरातून मी आपल्याशी संपर्क साधत आहे. दर गुरुवारी आणि 12पर्यंत दत्त गुरुदेव हे कोल्हापूरमध्ये असतात आणि त्यामुळेच कोल्हापूरमध्ये 12पर्यंत कुणी कोणत्याही रूपात येऊन आपल्याला भिक्षा मागेल या श्रद्धेपोटी येणाऱ्या सर्व याचकांना, भिक्षुकांना या ठिकाणी भिक्षाही दिली जाते. आणि ह्या मंदिराचा एक पौराणिक असा मोठा संदर्भ आहे. मी आपल्या live मराठीच्या माध्यमातून हे आपणास दाखवतो.
कोल्हापुरातल्या रविवार पेठ इथं दत्तभिक्षालिंग मंदिर आहे. या मंदिराचा दत्तगुरू चरित्र आणि करवीर ग्रंथामध्येही उल्लेख आढळतो. दत्तभिक्षालिंग मंदिरामध्ये श्री दत्तगुरू हे दुपारी 12पर्यंत आणि यानंतर करवीर नगरीमध्ये भिक्षा मागण्यासाठी जात असतात, अशी तमाम भाविकांची श्रद्धा आहे. हा संदर्भ घेत हे मंदिर दत्तभिक्षालिंग नावाने प्रसिद्ध आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अखत्यारीत हे मंदिर असून सध्या त्यांच्या वतीने दादरणे हे पुजारी या मंदिरातील सर्व व्यवस्था आणि पूजा अर्चा पाहत असतात.
नमस्कार, live marathi परिवाराच्या वतीने या दत्त भिक्षालिंग मंदिराचं व्यवस्थापन करणारे, पूजा करणारे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीतर्फे काम करणारे बाळासाहेब दादरणे महाराज आहेत. ज्योतिबापासूनची एक मोठी परंपरा त्यांच्याकडे आहे. सिद्धिविनायकचंही काम त्यांनी केलेलं आहे आणि आता ही सगळी लगबग आणि तयारी चालू आहे. या मंदिराचा काय पौराणिक इतिहास, गुरुचरित्रामध्ये याचा उल्लेख आहे, काय काय नेमकी माहिती आहे?
देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या व्यवस्थेखाली असलेले श्री दत्त भिक्षालिंग देवस्थान, रविवारपेठ, आझाद चौक, कोल्हापूर. मी पुरोहित बाळासो जनार्दन दादरणे, दत्त भिक्षालिंग देवस्थान. ह्या मंदिराची आख्यायिका अशी आहे की गुरुच्या अध्यायामध्ये करवीरी भिक्षा हा उल्लेख आहे. महाराज दररोज भिक्षेसाठी माध्यानकाळी म्हणजे 11 ते 12 दरम्यान कोल्हापूरमध्ये भिक्षेला येतात. कोल्हापूरमधील प्रसिद्ध स्थान दत्त भिक्षालिंग देवस्थान आहे. ह्या मंदिरामध्ये निर्गुण निराकार पादुका आहेत. पादुकाच्या समोर शिवलिंग आहे. शिवलिंगावरती स्वयंभू 3 लिंग आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश. तसेच ह्या मंदिराच्या शेजारी एकविरेचे मंदिर आहे, ते सुद्धा स्वयंभू आहे,
नवदुर्गामध्ये आहे.
ते नवदुर्गामध्ये मोडते. तसेच गिरनार, माहूरगड, कोल्हापूर हे 3 स्थानं महाराजांची महत्त्वाची आहेत. ह्या स्थानामध्ये अखंड धुनी आहे, औदुंबराचे वृक्ष आहे.
औदुंबराच्या वृक्षाला 3 फांद्या येतात. इथे सकाळी श्रीस अभिषेक होतो, परत 8 वाजता आरती होते. 10 ते 11च्या दरम्यान नित्यनियमातली पानाफुलाची पूजा होते. दुपारी 12 वाजता आरती होते, परत रात्री 8 वाजता आरती होते.
आपली पानाची पूजा ही फार वैशिष्ट्यपूर्ण असते, तर ती कशी आलेली असते, ती पानं कुठनं नियोजित केली जातात आणि ते एक वैशिष्ट्यपूर्ण त्या पूजेचं एक वैशिष्ट्य असं काय वेगळं आहे?
ही पानाफुलाची पूजा ही आम्ही पानवाले, आमचा नित्यनियमातले पानवाले असतात, त्यांच्याकडून आम्ही निवडक पाने घेतो. महाराजनी गारव्याच्या स्वरूपामध्ये ही पानपूजा बांधली जाते.
ही पूजा अत्यंत वेगळ्या प्रकारची अशी दत्त मंदिरात होत असते आणि दत्त भिक्षाटन किंवा दत्ताचा सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त जन्मकाळ हा सोहळा आहे. 14 डिसेंबरला याचा सोहळा होतो आहे आणि जे कार्यक्रम रोज सुरूच आहेत, भजन असेल, गुरुचरित्र पारायण असेल, तर यातले महत्त्वाचे कार्यक्रम आणि काय काय आहेत नेमके?
दत्त मंदिरामधले आमचे वार्षिक उत्सव असतात. गुरुद्वादशी, नारळी पौर्णिमा, दत्त जयंती. सर्वात मोठा उत्सव हा आमचा नारळी पौर्णिमेचा असतो. रविवार दिनांक 8/12/2024 ते रविवार दिनांक 15/12/2024 अखेर दत्त जयंतीचा उत्सव साजरा होत आहे. सकाळी श्री रुद्राभिषेक, 9 ते 12 गुरुचरित्र वाचन, सकाळी 10 ते 11 श्रीची अलंकारिक पूजा, दुपारी 12 वाजता आरती, तसेच सायंकाळी 5 ते 6 तांबे गुरुजींचे पुराण, 6 ते 8 कीर्तनभूषण गजानन महाराज बुवा वाटारकर यांचे कीर्तन व रात्री 8 वाजता आरती व 8:30 ते 9 वाजेपर्यंत जप असतो आणि रात्री सांस्कृतिक कार्यक्रम असतात. 9 ते 12पर्यंत सांस्कृतिक भजनाचे कार्यक्रम असतात. शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. तसेच रात्री 8 वाजता पालखी सोहळा होणार आहे. तसेच रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 सकाळी 9 ते 12 नगर प्रदक्षिणा व महाप्रसाद वितरण होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. मी श्री दत्त भिक्षालिंग देवस्थानतर्फे व देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूरतर्फे मी सर्व भक्तांना आवाहन करीत आहे की सर्वांनी दत्त मंदिर दर्शनाचा लाभ घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती आहे.
आपले दत्त मार्गाची प्रदक्षिणेचा मार्गही सांगा आणि आपलं पंचगंगा नदीवरून येते तो पण केव्हा असतो विधी ते पण सांगा.
नारळी पौर्णिमा हा उत्सव पंचगंगा नदी तरी महाराजांना आम्ही स्नानासाठी पादुका आम्ही घेऊन जात असतो. त्यावेळी आम्ही तिथून स्नान घालून आम्ही गंगावेश, महानगरपालिका, लक्ष्मीपुरी, भुईगल्ली, उमाटाकी व तसेच आम्ही रविवारपेठ मंदिरामध्ये आम्ही येतो. त्यावेळेलासुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
रविवार दिनांक 15 डिसेंबर ही रोजी सुद्धा तसंच आमचे नगर प्रदक्षिणा असते. मंदिरातून बिंदू चौकात, बिंदू चौकातून शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळा भवानी मंडप, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, महानगरपालिका, लक्ष्मीपुरी गोरक्षनाथ मंदिर, भुईगली, उमाटाकी दत्त भिक्षालिंग मंदिर ह्या ठिकाणी नगर परिषद आमचा मार्ग आहे. नंतर पालखी मंदिरामध्ये आल्यानंतर आरती होते व आरतीनंतर महाप्रसाद वितरण होतो.
अशा प्रकारे ही सर्व दत्त जयंतीची लगबग सुरू आहे. 14 आणि 15 हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. 14ला सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी या ठिकाणी दत्त जन्मकाळ होणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी पालखी निघणार आहे. या सर्व सोहळ्याचा लाभ घ्यावा आणि एक आध्यात्मिक अनुभूती घ्यावी असं आवाहन दादरणे महाराज यांनी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने केलेलं आहे. कोल्हापुरातील या प्रमुख मंदिरासह विविध मंदिराचाही आम्ही आता आपणाला एक एक दिवस आढावा देणार आहोत. Live मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह मी राजेंद्र मकोटे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.